A I कार्यालयाला दिली नीती आयोगाच्या पथकाने भेट. जिल्हा परिषदेच्या विविध विभागांना भेटी, कर्मचाऱ्यांशी साधला संवाद, जाणून घेतली सविस्तर माहिती. देशभरात केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याने प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय प्रणालीचा प्रभावी वापर सुरू केला असून या मॉडेलचा सखोल अभ्यास करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत नीती आयोगाची विशेष टीम दोन दिवसाच्या दौऱ्यावर सिंधुदुर्गमध्ये दाखल झाली आहे. या टीमकडून जिल्ह्यातील सर्व विभागांनी ए आय प्रणाली कशी स्वीकारली आहे, प्रशासनातील कार्यपद्धतीत काय बदल घडले, तसेच प्रत्येक विभाग प्रमुखांनी आपल्या कार्यात ए आय कशाप्रकारे वापरले याचा प्रत्यक्ष आढावा घेत आहे. याच अनुषंगाने नीती आयोगाच्या पथकातील डॉक्टर देवव्रत त्यागी आणि श्रीमती विदिशा दास यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात स्थापन केलेल्या ए आय प्रणालीच्या अद्ययावत अशा कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी कार्यालयातील तज्ज्ञ कर्मचाऱ्यांशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, उपजिल्हाधिकारी बाळाजी शेवाळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सही धुरी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री नाईक नवरे, मार्वल कंपनीचे श्री साई कृष्णन तसेच इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या भेटीनंतर नीती आयोगाच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषदेतील विविध विभागांना भेटी देत ए आय प्रणालीविषयी सविस्तर माहिती घेतली. त्यांनी बांधकाम विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, सामान्य प्रशासन विभाग, ग्रामपंचायत आदी विभागांना भेटी देत ए आय प्रणालीचे प्रशिक्षण घेतलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती पोंट, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री परब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सही धुरी, प्रकल्प संचालक उदय पाटील आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ई एम आयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. P G M Furniture Mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.